ही काळी आई धनधान्य देई, ही काळी आई धनधान्य देई,
जोडते मनाची नाती आमची माती.
आमची माणसं, आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं.
नमस्कार शेतकरी बंधू भगिनींनो, आमची माती आमची माणसं या कार्यक्रमात आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मंडळी, शेती व्यवसायात पाण्याचा कार्यक्षम वापर करणं गरजेचं, त्याकरिता म्हणून सूक्ष्म सिंचन हे अतिशय महत्त्वाचं. आजच्या भागामध्ये आपण अशाच योजना संदर्भात माहिती घेणार आहोत. आजचा आपला विषय तुषार व ठिबक सिंचनासाठी कृषी विभागाच्या योजना आणि या विषयावरती मार्गदर्शन करण्याकरिता या कार्यक्रमात आपण आमंत्रित केलेलं आहे कृषी आयुक्तालय महाराष्ट्र राज्य पुणे येथील फलोत्पादन विभागाचे संचालक डॉक्टर कैलास मोते.
नमस्कार शेतकरी.
आपल्या या कार्यक्रमात आमच्या संपूर्ण टीमच्या वतीने मनपूर्वक स्वागत करतो.
धन्यवाद धन्यवाद.
मुळातच सर, सूक्ष्म सिंचन योजना त्याची गरज आणि महत्त्वता तर माहिती आहेच आहे, पण मुळातच सूक्ष्म सिंचन योजना ही नेमकी काय आहे याबद्दल सांगावं.
सूक्ष्म सिंचन योजना ही तर आपण बेसिक जर विचारात घेतला तर पाण्याचा उपलब्ध पाण्याचा कार्यक्षमरित्या वापर करणे हा त्याचा मूळ हेतू आहे. आणि आपण आता मागच्या प्रधानमंत्री कृषी सिंचन योजनेपासून त्याला एक थीम दिलेली आहे, प्रति थेंब अधिक उत्पादन. या या हा थीम घेऊन आपण या योजनेची वाटचाल सुरू केलेली आहे. आपलं राज्य आहे हे कोरडवाहू राज्य आहे. जवळपास ऐंशी टक्के क्षेत्र आपलं कोरडवाहू आहे आणि त्यामुळे आणि पाण्यातली पाण्याचे वा सातत्याने पाण्याचा उपसा होत आहे, त्यामुळे पाण्याची पातळी खाली चालली, पावसाची अनियमितता, त्याच्यामुळे त्याचं सातत्य राहत नाही आणि त्यामुळे जे काही पाणी आपल्याकडे उपलब्ध आहे त्या पाण्याचा अत्यंत कार्यक्षमरित्या वापर करण्यासाठी जर सर्वात महत्त्वाची साधनं कुठली असेल तर मग ठिबक सिंचन योजना आणि तुषार सिंचन योजना. या दोन योजनांचा जर अवलंब केला तर उपलब्ध पाण्याचा काटकसरीने वापर करता येईल, सिं जलसिंचनाखालचं क्षेत्रात आपल्याला वाढ करता येईल आणि सूक्ष्म सिंचनाखालील क्षेत्रसुद्धा आपल्याला वाढवता येणं या ठिकाणी शक्य होणार आहे.
नक्कीच, म्हणजे तुषार आणि ठिबक या अत्याधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करणं गरजेचं आहेच आहे. मग ही योजना आपल्याकडं साधारण आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये कधीपासून राबवली जाते?
बरोबर आहे. महाराष्ट्र राज्य हे देशामध्ये पहिलं राज्य आहे की ज्यांनी स्वतःच्या निधीतून योजना सुरू केली. एक शहाऐंशी सत्त्याऐंशीपासून आपण योजना राबवत आहोत. नंतर नऊ दहापासून केंद्र शासनाची योजना आपल्याला तेव्हापासून मिळालेली आहे. परंतु तत्पूर्वी पूर्ण राज्य हिस्सातून, राज्याच्या स्वनिधीतून आपण योजना राबवत आलेलो आहोत. आणि त्याच्यानंतर आपल्याला सातत्याने केंद्र शासनाकडून वेगवेगळ्या मिशन स्वरूपात योजना मिळालेल्या आहेत. म्हणजे आपल्याला चौदा पंधराला आपल्याकडे प्रधानमंत्री कृषी सिंचन योजना होती. आता चालू वर्षी आप मागच्या वर्षी या योजनेमध्ये थोडंसं मेन स्रोत जो आहे तो आर के आयमधून ही योजना आता मंजूर झालेली आहे. याचीसुद्धा थेंब तेच आहे की प्रतिथेंब अधिक उत्पादन.
मुळातच ही जी काही संकल्पना आहे त्या संकल्पनेबद्दल थोडं सविस्तर सांगावं.
आपल्याकडचे जे काही आता सिंचनाचं जे काही वीस टक्के आपल्याला बागायत क्षेत्र आहे ते जास्तीत जास्त जर समजा सिंचनाचे क्षेत्र वाढायचे असेल तर ह्या दोन पद्धती आपल्याला आधुनिक पद्धती आहेत, याच्याशिवाय आपल्याला गत्यंतर नाही. म्हणून शासन याला खूप पंच्याऐंशी शहाऐंशीपासून प्रोत्साहन देत आलेलं, आत्ताही याला प्रोत्साहित आपण शासन करत आहेत. याच्यामध्ये प्रामुख्याने आपण जे टार्गेट करतो की जे फळपिकं आहेत ते ऑलमोस्ट आपण शंभर टक्के या सूक्ष्म सिंचनाखाली आणलेले आहेत. त्याच्यानंतर मेन फोकस आपला जो आहे तो ऊसाखालचं क्षेत्र. ऊसाखाली आपण जवळपास आता बारा लाखाचं वर आपलं क्षेत्र झालेलं आहे, परंतु आपण सूक्ष्म सिंचनाखाली क्षेत्र आपलं साडेतीन लाख हेक्टरचं आलेलं आहे. तर तिथे आम्हाला सर्व साखर कारखान्यातील केन डेव्हलपमेंट ऑफिसर आणि आमचे लोक असं जॉईंटली मिशन घेऊन कसं आपल्याला जास्तीत जास्त ऊसाखाली क्षेत्र सूक्ष्म सिंचनाखाली आणता येईल हे आम्ही या ठिकाणी आमचे प्रयत्न चालले आहेत. दुसरं महत्त्वाचं म्हणजे कापूस आपल्याकडे एक साधारणपणे बेचाळीस लाख हेक्टर क्षेत्र कापूस घेतला जातो, परंतु कापसामध्ये सुद्धा सूक्ष्म सिंचनाचा वापर ही अत्यंत काळाची गरज झालेली आहे. परंतु त्याचा जो वापर पाहिला तर तो सुद्धा अतिशय नगण्य स्वरूपाचा आहे. तर त्यालाही मिशन मोडवर आम्ही आता मध्यंतरी शेतकऱ्यांकडून मागणी होती की एप्रिल मे महिन्यामध्ये लोकांना कापूस लागवड आणि हा सगळा पिरियड असतो, जमीन तयार करणे वगैरे, आणि त्या टप्प्यात जर तुम्ही शेतकरी म्हणून निवड केली आणि लागवड करतानाच सूक्ष्म सिंचन दिलं तर निश्चितपणे क्षेत्र त्याखाली वाढू शकतं, असं शेतकऱ्यांचा आग्रह होता. आणि म्हणून आपण आता अगदी चोवीस तास आपली ही सिस्टम सुरू केलेली आहे.
अच्छा सर, आपण या योजनेअंतर्गत अनुदान देतो, तर मुळातच या योजनेअंतर्गत जी काही अनुदान देण्याची प्रक्रिया आहे त्यासाठी म्हणून निधीची तरतूद कशी केली गेलेली आहे?
हां, तर ही आता केंद्र पुरस्कृत योजना झालेली आहे. आता राष्ट्रीय कृषी विकास योजनेमधून या मुख्य आपल्याला अनुदान मिळतं. तर याच्यामध्ये केंद्र शासन आपल्याला साठ टक्के अनुदान देतं आणि राज्य शासन याच्यात चाळीस टक्के टाकून आपण ही योजना राबवत असतो. आणि ही योजना राबवत असताना आपल्याला शेतकऱ्यांना जास्तीत जास्त क्षेत्र या सूक्ष्म सिंचनाखाली आणता यावं आणि पन्नास टक्के एक बहुभूधारक शेतकरी असेल तर त्याला पंचेचाळीस टक्के अनुदान आहे आणि जर लहान शेतकरी असेल त्याला पंचावन्न टक्के अनुदान आहे. तर हे अनुदान शेतकऱ्यांना मग नॉन सबसिडी पोर्शन जे स्वतःचा जो निधी आहे तो जास्ती भरावा लागतो आणि त्यामुळे प्रोत्साहित करण्यासाठी राज्य शासनाने मुख्यमंत्री शाश्वत कृषी सिंचन योजना ती पण सुरू केलेली आहे. त्याच्यात आपण मोठ्या शेतकऱ्यांना आपण पंच्याहत्तर टक्के आणि लहान शेतकऱ्यांना ऐंशी टक्केपर्यंत अनुदान या दोन्ही योजनांची सांगड घालून आपण आपल्या राज्यात राबवत आहोत.
अच्छा. मग सर, या योजनेअंतर्गत ज्यावेळेला या पद्धतीने अनुदान दिलं जातं, मुळात यामध्ये ही योजना प्रोत्साहित करण्याकरिता किंवा इतर शेतकऱ्यांनी यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात सहभागी होण्याकरिता म्हणून ज्यावेळेला राबवली जाते, तर या व्यतिरिक्तही काही अतिरिक्त अनुदान दिलं जातं का?
नाही, या व्यतिरिक्त आपण म्हणजे आता ऐंशी दोन योजना मिळून तर ऐंशी टक्के आणि पंच्याहत्तर देतोच आहोत, परंतु याच्यात अटल भूजलसारखी जी योजना आलेली आहेत, जे चौदाशे बेचाळीस गाव तेराशे बेचाळीस गाव त्यांचे आहेत, तर त्या गावात आपण त्यांचा निधी घेऊन ही आपली योजना राबवतो. त्या ठिकाणी मुख्यमंत्री शा शाश्वत सिंचन योजनेचा निधी आपण वापरत नाही आणि तो निधी अटल भूजलमधून आपण मीटआउट करतो. आणि ज्या काही मागासवर्गीय शेतकरी आहेत, समजा अनुसूचित जातीचं असेल, जमाती शेतकरी, त्यांच्यासाठी जे राज्य शासनाने एक नव्वद टक्केपर्यंत अनुदान या ठिकाणी देऊ केलेलं आहे की त्यांना जास्तीत जास्त प्रोत्साहन मिळावं म्हणून. आणि मग जो काही केंद्राचा निधी जी सबसिडी मिळते त्याच्यामध्ये लहान शेतकरी असेल तर त्याला एक पंचेचाळीस टक्के अनुदान दिलं जातं आणि मोठ्या शेतकऱ्यांना पस्तीस टक्के आणि असं नव्वद टक्क्याच्या मर्यादेत आपण त्या ठिकाणी लाभ देत आहोत.
एक विशेष असा प्रवर्ग जो आहे अनुसूचित जाती जमाती, तर अशा प्रवर्गातील शेतकऱ्यांसाठी म्हणून काय योजना राबवली जाते?
या शेतकऱ्यांसाठी आपण मिशन मोडवर आपण जे गावोगाव याचं आपण सर्वेक्षण केलेलं आहे, ज्या शेतकऱ्यांकडे ओलिताचे साधन आहे आणि बारमाही पिकं ते घेत आहेत, अशा शेतकऱ्यांकडे ज्यांच्याकडे विहीर आहे अशा शेतकऱ्यांचे सर्वेक्षण करून त्यांना आपण अर्ज करण्यासाठी प्रवृत्त करतो आहोत आणि अर्ज केल्यानंतर त्यांना नव्वद टक्के अनुदान आपण देय आहे. तर नव्वद टक्के अनुदान अदा करताना पहिल्यांदा आपण जी राष्ट्रीय कृषी विकासमधली जी योजना आहे आपली प्रतिथेंब अधिक पीक, त्या योजनेतून जी रक्कम त्याला ॲडमिसिबल असेल, म्हणजे मोठा शेतकरी असेल तर त्याला पंचेचाळीस टक्के, लहान शेतकरी असेल तर त्याला पंचावन्न टक्के अनुदान दिलं जातं. ते अनुदान पहिले प्रथमतः दिलं जातं आणि त्याच्यानंतर त्याला प्रोत्साहित करण्यासाठी राज्य शासनाचा ज्या दोन योजना ऑलरेडी राज्य शासनाच्या निधीतून या या दोन्ही समाज घटकांना आपण राबवत आहोत, तर त्याच्यामध्ये आपण पूरक अनुदान ठिबकसाठी देतो, जे नव्वद टक्केपर्यंत देतो आहे. असं करून दोन योजनांची सांगड घालून शेतकऱ्यांना एक नव्वद टक्केपर्यंत अनुदान देऊन जास्तीत जास्त शेतकरी याच्यात कसं प्रवृत्त होतील यासाठी शासन प्रयत्न करत आहे.
अच्छा.
आमची माती आमची माणसं.
सर, आपण उल्लेख केलात की प्रतिथेंब अधिक उत्पादन ही देखील एक योजना राबवली जाते, तर ह्या योजनेअंतर्गत जर कोणाला लाभ द्यायचा असेल तर त्यासाठी म्हणून कसे अनुदान किंवा निधी प्रक्रिया आहे?
हो. हो. नाही, या योजनेत जर लाभ घेण्यासाठी अनुदान मर्यादा आता आम्ही ऑलरेडी सांगितलेलीच आहे तुम्हाला. आपला ज्या शेतकऱ्यांना अनुदान घ्यायचं आहे, लाभ घ्यायचा आहे या योजनेचा आणि सूक्ष्म सिंचनाखालचं क्षेत्र वाढवायचे आहे, अशा शेतकऱ्यांनी ज्यांच्याकडे विहीर आहे, सातबारा आठ उतार आहे, त्यांनी आमचं महाडीबीटी पोर्टल आता आम्ही सुरू केलेलं आहे की जे दोन हजार वीसपासून आपण सुरू केलेलं आहे आणि ते कंटिन्यू आहे. लाभार्थ्यांची निवड आपण सातत्याने त्या ठिकाणी करत राहतो. जसं जसं निधी उपलब्ध होत राहतो तसं तसं लॉटरी काढतो आणि शेतकऱ्यांना आपण त्या ठिकाणी निवड करून मग त्यांना सूक्ष्म सिंचन बसवण्यासाठी पूर्वसंमती देतो आणि पूर्वसंमती दिल्यानंतर शेतकऱ्यांनी त्याच्या ज्या काही नोंदणीकृत कंपन्या आहेत त्या कंपन्यांचं, म्हणजे ज्याला बी I standard असेल असं स्टँडर्डचं मटेरियलचं आपण त्या ठिकाणी रजिस्ट्रेशन करून घेतो आणि अधिकृत जे विक्रेता कंपनी नेमलेलं असेल जे त्याच कंपनीचं मटेरियल डिस्ट्रीब्यूट करतील अशा विक्रेत्यांमार्फत त्या शेतकऱ्यांच्या चॉईसनुसार वितरक आणि कंपनीची निवड करून तो संच ते बसवतात.
अच्छा सर, सूक्ष्म सिंचन योजनेमध्ये आता या या पद्धतीने जसं आपण सांगितलं त्याप्रमाणे विविध योजनांचा यामध्ये निधी वळता करून घेऊन प्रोत्साहित करण्यासाठी म्हणून आपण या माध्यमातून कार्य करताय.
हं. हं. हो.
तर मुळातच या योजनेमध्ये एखाद्या शेतकऱ्याला जर लाभ घ्यायचा असेल, तो इच्छित असेल, मग त्याच्या ऐच्छिक पद्धतीने तो याच्यामध्ये भाग घेऊ शकतो का?
हं.
याच्यामध्ये पात्रतेचे काही निकष आहेत?
नाही, पात्रतेचा निकष फक्त आता सूक्ष्म सिंचन आहे, त्याला ओलिताचे साधन हे कंपल्सरी अपेक्षित आहे, कारण सातबारा, आठ आणि ओलिताचं साधन या तीन गोष्टी जर त्याला असलं तर तो या शे या योजनेमध्ये लाभ घेण्यासाठी पात्र ठरतो. आता राहिला विषय की एका शेतकऱ्याला कितीपर्यंत लाभ देता येईल, त्याच्यामध्ये केंद्र शासनाचा जो नॉर्म्स आहे तो एक साधारणपणे एका शेतकऱ्याला आपण पाच हेक्टरपर्यंत लाभ देतो आणि पाच हेक्टरच्या मर्यादेत आपण त्याला लाभ एक सात वर्षापर्यंत त्याला, कारण सूक्ष्म सिंचन त्या संचाची जी लाईफ आहे ती सात वर्ष धरलेली आहे, तर मग पाच हेक्टर सात वर्षापर्यंत त्याला आपण लाभ देत राहतो. आफ्टर सेवन इयर्स तो परत त्याच जागेवर सूक्ष्म सिंचन घेण्यासाठी परत पात्र होतो शेतकरी.
अच्छा, मग जसं आपण त्यांना एक क्षेत्राचं आणि त्याचबरोबर ती वेळेची मर्यादा आहे, त्या मर्यादामध्ये आपण एकदा लाभ दिल्यानंतर मग त्या वेळेच्या मर्यादेनंतर दुसऱ्यांदा पुन्हा लाभ घेता येऊ शकतो.
हं. हं. हो. हं. बरोबर. हां.
अशा परिस्थितीमध्ये मुळातच ज्या वेळेला अर्ज करण्याची वेळ येते तर शेतकरी बांधवांनी नेमकं कुठे अर्ज करायला हवा?
हं. हं. आता आपण मगाशीच बोलल्याप्रमाणे महाडीबीटी पोर्टल हे आपण राज्य शासनामार्फत सुरू केलेलं आहे आणि कृषी विभाग हे पहिलं राज्य आहे, पहिलं विभाग आहे की ज्यांनी ह्या महाडीबीटी सिस्टमने शेतकऱ्यांना डायरेक्ट बेनिफिट आम्ही आता देऊ केलेला आहे, तो आधार लिंक बँक अकाउंटमधून. तर ही सिस्टम आपली अगदी चोवीस तास ओपन आहे. म्हणजे जे काय गाव पातळीवर कॉमन सर्व्हिस सेंटर आहे, त्याच्या स्वतःच्या मोबाईलवरून, त्याच्या लॅपटॉपवरून, तर कुठूनही तो ज्याच्याकडे इंटरनेट आहे ते या ठिकाणी अर्ज करू शकतो. आणि अर्ज करण्यासाठी हे तीन डॉक्युमेंटची आवश्यक आवश्यकता आहे. सुरुवातीला त्याला फक्त एक आपले अप्लाय करून रजिस्ट्रेशन करायचं असतं. रजिस्ट्रेशन करताना कोणत्या कोणत्या योजनेचा त्याला लाभ घ्यायचा आहे तर ती सगळी लिस्ट त्या सिस्टममध्ये दिलेली असते, त्यातनं सिलेक्शन करायचं आणि त्यांनी ते एकदा लिस्टवर त्यांनी टिकमार्क केली की मग ते प्रत्येक घटक त्याच्या जसं जसं लॉटरी निघेल तसं तसं त्या टप्प्यात येतं आणि मग ज्या घटकात त्याचं सिलेक्शन होईल, सिलेक्शन झाल्यानंतर त्यांनी एक दहा दिवसाचा आत त्यांनी मग जे कागदपत्र आवश्यक आहे त्याचे सगळं त्यांनी अप अपलोड करायचे सिस्टमवर. मग त्या कागदपत्राची आमचे जे क्षेत्रीय स्तरावरचे अधिकारी आहेत ते छाननी करतात आणि तो शेतकरी पात्र आहे का अपात्र आहे, म्हणजे पूर्वी त्या जागेवर अनुदान घेतलं असेल तर तो त्याला अपात्र ठरवलं जातं किंवा पाण्याची सोय नसेल तर तो अपात्र होतो किंवा जवळच्या शेतातून जर त्यांनी पाणी घेतलं असेल, त्याची संमतीपत्र असेल तर तो त्या ठिकाणी पात्र होतो. या निकषाखाली त्याची छाननी होते. एकदा छाननी झाली आणि तो पात्र वाटला की आपण त्याला पूर्वसंमती प्रदान करतो आणि पूर्वसंमतीनंतर मग शेतकऱ्याने कंपनी आणि वितरकाची निवड करायची आणि ते करत असताना त्यांनीसुद्धा त्या शेताचं ज्या ठिकाणी त्याला सूक्ष्म सिंचन किंवा तुषार संच बसवायचं आहे त्याचं एस्टिमेट त्यांनी वेगवेगळ्या कंपन्याकडून घ्यायला पाहिजे, घेतलं पाहिजे त्यांनी. आणि मग जो कमी खर्चात ते सिस्टम त्या ठिकाणी इन्स्टॉल करणार असेल, इकॉनॉमिकल असेल सिस्टम त्या ठिकाणी इन्स्टॉल करणार असेल, अशा कंपनी किंवा वितरकाकडून तो संच त्यांनी शेतकऱ्यांनी बसवून घ्यायचा आहे.
अच्छा सर, ज्यावेळेला अर्ज केला जातो ते लाभ मिळेपर्यंत हा मुळातच मोठा टप्पा असू शकतो वेळेचा, तर याच्यामध्ये खूप समज गैरसमज शेतकरी बांधवांना होऊ शकतात.
बरोबर, हां.
तर मग हा मुळातच जो काही टप्पा आहे अर्ज करण्यापासून लाभ मिळेपर्यंत, तर ती प्रक्रिया नेमकी काय असते?
हं. अर्ज करण्यापासून लाभ मिळेपर्यंत पूर्वसंमती मिळाल्यानंतर संच बसवणे, संच एकदा बसवला की परत त्यांनी त्या इन्व्हॉइस अपलोड करायचं असं सिस्टमवर. संच इन्व्हॉइस अपलोड केल्यानंतर आमचं त्या भागातला जो कोणी कृषी पर्यवेक्षक आहे त्याला आम्ही प्राधिकृत केलेला आहे, तर तो जाऊन त्या स्पॉटची मोका तपासणी करतो. म्हणजे मोका तपासणी करताना जे काय आराखडा कंपनीनं तयार करून दिला असेल त्या आराखड्याप्रमाणे संच बसला आहे की नाही आणि प्रत्यक्षात बिलाप्रमाणे काय मटेरियल त्यांनी दाखवलेलं आहे, शेतात प्रत्यक्ष काय आढळलेलं आहे आणि मग या म्हणजे प्रत्यक्ष जे आढळलेलं आहे ती रक्कम त्या ठिकाणी ट्रीट होते. आणि मग केंद्र शासनाने त्याचे मापदंड घालून दिलेले आहेत. म्हणजे विविध पिका दोन ओळीतील अंतर विचारात घेऊन, म्हणजे लॅटरलमधलं अंतर विचारात घेऊन त्यांनी आपल्याला मापदंड फिक्स करून दिलेले आहेत. एक साधारणपणे बारा बाय बारा मीटरपासून तर पॉईंट साठ बाय एक पॉईंट वीस दीड मीटरपर्यंत, एक पॉईंट वीस मीटरपर्यंत असे वेगवेगळे अंतर त्यांनी निश्चित केलेले आहेत. प्रत्येक अंतरासाठी वेगवेगळे मापदंड आहेत. एक साधारणपणे चोवीस हजारापासून एक हेक्टरचं उदाहरण घेतलं तर एक लाख सत्तावीस हजारपर्यंतचं एस्टिमेट त्या ठिकाणी दर्शवलेलं आहे. त्या मर्यादेत शेतकरी ज्या स्पेसिंगवर संच बसवलेला आहे त्याची मोका तपासणी आमचं कृषी पर्यवेक्षक करतो, अनुदान निर्धारण करतो आणि सिस्टमवर अपलोड होते. आणि मग अपलोड केल्यानंतर ते अप्रूव्ड फॉर पेमेंट होतं त्याच्या, आणि मग अधीक्षक कृषी अधिकाऱ्याकडे जातं. मग अधीक्षक कृषी अधिकारी त्यांच्याकडे जी काय अनुदान मर्यादा आम्ही निश्चित करून दिलेली असते त्या अनुदान मर्यादेच्या मर्यादेत राहून अनुदान शेतकऱ्यांच्या खात्यावर तर डायरेक्ट वर्ग केलं जाते, जे आधार लिंक अकाउंट असतं त्या अकाउंटला.
आपण उल्लेख केला की मुळातच खूप कालावधीपासून, दीर्घ कालावधीपासून ही योजना राबवली जाते.
बरोबर.
तर आजवरती ज्या वेळेला कृषी विभागाच्या माध्यमातून विविध योजनेच्या अंतर्गत ही योजना राबवली जाते, तर मग आजवर मुळातच सिंचनाखाली आलेलं क्षेत्र किती आहे आणि खास करून विशेषतः कोणकोणत्या पिकांसाठी म्हणून आपण ही योजना राबवली गेलेली आहे?
हं. हं. देशामध्ये आपण अग्रेसर आहोत की सूक्ष्म सिंचनाखालचे क्षेत्र आणण्यामध्ये. आत्तापर्यंतचं आपलं क्षेत्राचा आपण विचार केला की एकतीस लाख हेक्टर क्षेत्र आपलं विविध फळपिकांखाली आणि शेतीपिकाखाली आलेलं आहे. आणि याच्याने प्रामुख्याने जर आपण म्हटलं तर आपण कापूस एक चांगल्या पद्धतीने सूक्ष्मसिंचन करत आलेलो आहे. जळगाव जिल्हा आहे की ऑलमोस्ट आपण तो कव्हर करत आलेला आहे. खानदेशामध्ये चांगल्या पद्धतीने याचा पूर्णपणे वापर होतो. न जळगाव, धुळे, नंदुरबार या तीन जिल्ह्यामध्ये तर मोठ्या प्रमाणात कापसावर होतं आहे. आणि ज्या ठिकाणी ऊस आहे त्या ठिकाणी सुद्धा आता कारखाना स्वतःहून प्रमोट करतो आहे शेतकऱ्यांना आणि त्याच्यामुळे आता तिथेही आमचं क्षेत्र वाढतं आहे. कारण आता राज्य शासनानेच मुळात पंच्याहत्तर टक्के ऐंशी टक्के अनुदान केलेलं आहे, कारण केंद्राच्या अनुदानाच्या व्यतिरिक्त राज्य शासन देऊन शेतकऱ्यांना प्रोत्साहित करतं आहे. त्यामुळे इव्हन पीक कर्ज घ्यायची म्हणजे याच्यासाठी कर्ज घ्यायची सुद्धा गरज पडत नाही शेतकऱ्यांना. अल्प अमाऊंट त्या ठिकाणी खर्च करून त्यांना सिस्टम इन्स्टॉल करता येतात. जवळपास तीन वर्षाचा जर आकडा घेतला तर नऊशे कोटीच्या वर आपण खर्च केलेला आहे. परंतु आपलं राज्य हे कोरडवाहू राज्य आहे आणि त्याच्यामुळे शेतकऱ्यांची मागणी आता प्रचंड वाढत चाललेली आहे. म्हणजे आपल्याला एका वर्षात सातशे आठशे कोटीसुद्धा आपल्याला पुरत नाही अशी परिस्थिती आहे. तरी पण राज्य शासन आता मागेल त्याला ठिबक घोषणा केलेली आहे आणि त्याचं शासन निर्णय देखील निर्मित केलेला आहे आणि शासन निर्णयानुसार लाभार्थ्यांची निवड पण होते. जसं जसं शेतकऱ्यांचा अर्ज येतो तसं तसं त्याची निवड होते आणि तो क्यूमध्ये येतो आणि एकदा त्यांनी बसवलं की त्याला आपण जशी जशी अनुदानाची उपलब्धता होईल त्या त्या पद्धतीने आपण त्याला अनुदान अदा करतो आहे आणि शेतकऱ्यांना प्रोत्साहित करतो आहे. आणि सूक्ष्म सिंचनाखालचं क्षेत्र कसं वाढेल यासाठी शासन प्रयत्नशील आहे.
आगामी वर्षासाठी म्हणून काय मार्गदर्शक सूचना आहेत आणि काय पद्धतीने कृषी विभाग या योजनेचं नियोजन करत आहे?
तर ही योजना आपण पंच्याऐंशी शहाऐंशीपासून आपण रन करतो आहोत आणि शासनाच्या ज्या मार्गदर्शक सूचना असतात त्याच्यात इंडिकेटिव्ह कॉस्ट दिलेले आहेत, म्हणजे वेगवेगळ्या अंतरासाठी त्याचे मापदंड दिले आहेत. मग त्यांनी ठोकताळा वर्कआउट केलेला आहे की इतक्या या बाय इतक्या बाय स्पेसिंगवर जर समजा सूक्ष्मसिंचन बसलं, एक एकर क्षेत्र असेल त्याला साधारणपणे एवढा खर्च आला पाहिजे, असं एक आयडियल सिच्युएशन धरून त्यांनी वर्कआउट केलेलं आहे. दोन हजार तेवीसमध्ये केंद्र शासनाने पुनश्च मार्गदर्शक सूचनेमध्ये रिव्हिजन केलेलं आहे. आम्ही मध्यंतरी जेव्हा वार्षिक एक कॉन्फरन्स असते त्या कॉन्फरन्समध्ये मुद्दे मांडले होते की ड्रीपमध्ये अजून बऱ्याच गोष्टी आणायची गरजेचं आहे. जसं की आता ड्रीपमध्ये ऑटोमायझेशन, आता बल्क मोठ्या जर क्लस्टरमध्ये क्षेत्र असेल तर शेतकरी आता स्वतःहून करायला लागलेले आहेत. जे मोठे कॉर्पोरेट फार्मिंग आहे ते ऑलरेडी ऑटोमेशन खाली आलेले आहेत. द्राक्षामध्ये आलेलं आहे, डाळिंबामध्ये, असे अनेक पिकामध्ये सूक्ष्म ऑटोमेशन आलेलं आहे. त्यामुळे राज्य शासनाने आता नवीन जे गाईडलाईन दिले त्याच्यामध्ये प्रति हेक्टरी चाळीस हजार रुपयाच्या मर्यादेत ऑटोमेशनला त्यांनी प्रमोट केलेलं आहे आणि ती तीसुद्धा सिस्टम लवकरच आपण याच्यात याच्यात आणतो आहे. आणि दुसरा जो महत्त्वाचा बदल केलेला आहे की जे प्रोजेक्ट्स आहेत प्रोजेक्टमधून एक समजा क्लस्टरमधून एक एफ पी ओ एफ एक शेतकरी उत्पादक कंपनी असतील, ऑर्गनायझेशन असेल किंवा सेल्फ हेल्प ग्रुप ग्रुप असेल आणि पन्नास हेक्टर क्षेत्र जर एकत्रित ते सिंचनाखाली आणायचं त्यांचं नियोजन असेल तर अशा शेतकऱ्यांना आता पंचावन्न टक्के डायरेक्ट सबसिडी देऊ केलेली आहे की जी की आपण पहिले शेतकऱ्यांच्या वर्गवारीनुसार देत होतो. तर क्लस्टरमध्ये असेल तर त्याला डायरेक्ट पंचावन्न टक्के सबसिडी आहे आणि त्या ऑर्गनायझेशनला आपण एक तीन टक्के आकस्मिक खर्चसुद्धा देणार आहोत, जेणेकरून एक बल्कमध्ये क्षेत्र सूक्ष्म सिंचनाखाली आलं पाहिजे आणि म्हणून शासन त्या ठिकाणी प्रमोट करतो आहे. ऑटोमेशन आलेलं आहे, ज्यांना कर्ज घ्यायचे आहेत कर्जासाठी सुद्धा सुविधा या याच्यातून उपलब्ध करून दिलेली आहे. अशा रीतीने ही जी नवीन गाईडलाईन्स आहेत याच्यामध्ये मागचं जे काही दुरुस्ती अपेक्षित आहे ते टप्प्याटप्प्याने करत करत आता आम्ही ग्रुपपर्यंत आलो आहे, क्लस्टरमध्ये लोकांना प्रमोट करायला लागलेलो आहे. कारण आपण पाहतोय की द्राक्षाचे क्लस्टर, <clears throat> डाळिंबाचे क्लस्टर, आता पीकनिहाय क्लस्टर सुरू झालेले आहेत.
अच्छा. बरं.
म्हणजे अमरावती किंवा नागपूर विभागामध्ये संत्र्याचे क्लस्टर आहे, औरंगाबाद हे नवीन पॉकेट आहे ज्या ठिकाणी मोसंबीचे क्लस्टर तयार होते आता. त्याच्यानंतर केशर आंबा आपण पाहतोय की कोकण सोडून सगळीकडे केशर आंबा वाढत चाललेला आहे.
नक्कीच.
तर या अशा क्लस्टरमध्ये शेतकऱ्यांना एकत्र आणून त्यांना सूक्ष्म सिंचनाचा एकत्रित लाभ एका सोर्समधून कसं देता येईल यासाठी ही राज्य शासनाचा देखील चांगला प्रयत्न आहे.
अच्छा. तर आजचा आपला हा विषय आणि सह्याद्री वाहिनीच्या कार्यक्रमात आपण सहभागी होऊन माहिती देत आहे, तर आपल्या सह्याद्री वाहिनीच्या प्रेक्षकांना, शेतकरी बांधवांना आपण काय संदेश द्याल?
हो. याच्यामध्ये शेतकरी बांधव आमचे जे कोणी यासाठी सूक्ष्म सिंचन लाभ घेऊ इच्छितात याचा सर्वांसाठी मला एकच आव्हान राहील की आपलं राज्यामध्ये आपण किती जरी प्रयत्न केला तरी आपण सूक्ष्म सिंचनाचं क्षेत्र वाढू शकत नाही. आपण एक आपलं वीस टक्के क्षेत्रच आपण म्हणजे त्यात ओलिताखाली येऊ शकतं आणि त्यामुळे जर जास्तीत जास्त आता शेतकरी एक व्यापारी पिकांकडे वाढलेले आहेत, फळपिकांकडे वाढलेले आहेत, ऊसासाठी क्षेत्र वाढतं आहे, सोयाबीन खालचं एरिया वाढतं आहे, कापूस वाढतं आहे आणि मग हे सगळं क्षेत्र जर समजा सूक्ष्म सिंचन सिंचनाखाली आणण्यासाठी शेतकऱ्यांनी जर प्रयत्न केले तर शासन त्यांच्या पाठीशी उभं आहे. कारण केंद्र शासन जे देतं आहे त्याच्या व्यतिरिक्त शासन पंचवीस टक्के आणि तीस टक्के अतिरिक्त अनुदान देऊन शेतकऱ्यांना या ठिकाणी प्रमोट केलं जातं की तुम्ही सूक्ष्म सिंचनाखाली जास्तीत जास्त पिकं घ्या आणि सूक्ष्म सिंचनाखाली जर तुम्ही घेतलं पी पिकं तर त्या ठिकाणी तुम्हाला फर्टिगेशन करता येतं, म्हणजे खतंसुद्धा अगदी पिकांच्या मुळाशी त्याला देता येतात आणि त्याची कार्यक्षमता वाढते, युटिलिटी वाढते आणि उत्पादकता वाढण्यासाठी मदत होणार आहे. आणि असं जर केलं तर निश्चितपणे ते निर्यातक्षम असं स्वरूपाचं पीक घेऊ शकतात आणि त्यांचं जे जीवनमान आहे निश्चितपणे उंचावण्यासाठी ही योजना शेतकऱ्यांसाठी अतिशय उपयुक्त ठरणार आहे. आपल्याला माहिती आहे की मग पंतप्रधान महोदयांनी घोषित केलं होतं की दोन हजार तेवीसपर्यंत शेतकऱ्याचे उत्पन्न दुप्पट करायचे. त्याच्यामध्ये सर्वात महत्त्वाची जर कोणता फॅक्टर असेल तर तो सूक्ष्म सि सिंचन योजना आहे आणि तिथे म्हणून या ठिकाणी राज्य शासन, केंद्र शासन दोघेही मिळून शेतकऱ्यांना प्रमोट करून जास्तीत जास्त क्षेत्र या सूक्ष्म सिंचनासाठी कसं आणता येईल यासाठी प्रयत्न करतायत आणि त्यामुळे शेतकऱ्यांनी आता महाडीबीटी पोर्टल जो आहे की तो आम्ही चोवीस तास सुरू केलेला आहे.
नक्कीच.
शेतकऱ्यांची मागणी होती की आम्हाला एप्रिल मेमध्ये सिस्टम सुरू पाहिजे, त्यावेळेस आमची निवड झाली पाहिजे, त्यावेळेस आम्हाला घोषित केलं पाहिजे की अनुदान मिळ म्हणजे तुम्हाला सूक्ष्म सिंचन घेता येईल. त्यामुळे आम्ही ती सिस्टम आता कायम ठेवलेली आहे.
नक्कीच. आणि जसं आपण म्हणालात,
लायबिलिटीज देखील वाढत चाललेलं आहे, पण तरीसुद्धा राज्य शासनाने मागेल त्याला ठिबक ही धोरण आणलेलं आहे आणि या धोरणाला धोरणाचा फायदा शेतकऱ्यांनी घ्यावा असं मी या ठिकाणी आवाहन करतो आहे.
अगदीच. नक्की सर, जे आव्हान आपण केलेलं आहे याचा शेतकरी बांधव सकारात्मकतेने विचार करतील आणि या योजनेचा लाभ घेतील असा आपण विश्वास व्यक्त करूयात. आपण या कार्यक्रमात सहभागी झालात आणि महत्त्वपूर्ण विषयावरती मार्गदर्शन केलं त्याबद्दल धन्यवाद आणि आपल्या पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा.
धन्यवाद.
नमस्कार.